राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला खूप कंटाळा आला आहे आणि असं वाटतंय का झोपल्या झोपल्या काही व्यायाम करायचे. तर हो मित्रांनो, आज असेच व्यायाम आणले जे तुम्हाला कंटाळा आला आहे आणि तुम्हाला वाटते का आज झोपून आरामशीर लेटून असे व्यायाम करायचे. तेच व्यायाम मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आले, जे तुमचं कंबर, जे तुमचं पोट, जे तुमचं बेंबीच्या खालचं पोट आणि जे तुमच्या मांड्या कमी करणारे आणि सोपे, अवघड अजिबात नाही की ज्याने तुम्हाला करता येणार नाही, अदरवाईज काही त्रास होईल असं अजिबात व्यायाम नाही आहे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता काय करायचं आहे, तुम्ही असे लेटले, झोपले आणि झोपूनच हा व्यायाम करायचा आहे. आता करायचं काय आहे हे बघा, तुम्हाला आहे ना कोपरापासून हातावरती बॅलन्स घ्यायचा आहे, तुमच्या वरच्या शरीराचं तुम्हाला त्याच्यावरती बॅलन्स घ्यायचा आहे. तुम्ही उजवा पाय बेंड करायचा आहे, फोल्ड करायचा आहे, वाकडा करून, आणि हा हात फक्त हे बघा ह्या पद्धतीनं करायचा आहे आणि बस तुमच्या जवळ तुम्हाला ओढायचं आहे. हे बघ ह्या पद्धतीनं एकदम सोपा व्यायाम आहे, अवघड अजिबात नाही, पण दोन्ही साईडनं करायचं आहे, ज्यानं तुमचं इथलं आणि मांड्यांवरती ताण पडणार आहे, त्याचा फॅट, त्याची चरबी कमी करणार आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल ना, तुमच्या इनर मांड्या आहे म्हणजे आतली मांडीला कळ लागते, वरच्या मांडीला कळ लागते आणि इथं पोटाचा जो खालचा भाग आहे त्यालासुद्धा कळ लागते, त्यानंच तुमचं चरबी लवकर कमी होणार आहे. हे बघा, ह्या दोन्ही साईडनं त्याच पद्धतीनं करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कंबर पण बारीक होईल आणि निघालेलं सुटलेलं पोट पण कमी होईल. आता यातच परत दुसरा, परत पाय तसाच ठेवायचा आहे आणि काय करायचं हे बघा, हात वरती घेऊन जायचा आहे, पाय पण वरती उचलून ठेवायचा आहे, पाय पाय जमिनीवरती नाही ठेवायचा आहे तुम्हाला, पाय वरती उचलून ठेवायचा आहे. आणि हे बघा, एक. पूर्ण इथून ताण पडतोय तुमचा, इथून बेंबी पसलं, मांड्या पूर्ण शरीरावरती, तुमच्या पूर्ण पोटाच्या एरियावरती, तुमच्या बेंबीच्या खालच्या भागावरती आणि मांड्यांवरती ताण येतोय. हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता परत काय करू, डावा पाय खाली बेंड करून घ्यायचा आहे आणि उजवा पाय परत सरळ करायचा आहे आणि परत दोन्ही साईडनं हा व्यायाम परत. फक्त पाय जमिनीवर ठेवू नका, वरती तणवून ठेवा म्हणजे ताण पोटावरती येईल. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमच्या चरबीवरती ताण देणारा व्यायाम आहे, चाहे पोटाचा असो, चाहे मांड्यांचा असो, नाहीतर खालचा तुमच्या बेंबीच्या खालचा भाग असो, त्याच्यावरती ताण देणारा व्यायाम मित्रांनो, जे तुम्ही झोपून एकदम आरामशीर करून तुमचा हा फॅट, ही चरबी कमी कराल. आता यातच परत तिसरा देते. परत काय करायचं आहे हे बघा, या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
परत दुसऱ्या बाजूनं तसंच व्यायाम. उचलायचं आहे तुम्हाला फक्त तुमचं कंबर, ताण बरोबर पूर्ण पोट आणि बेंबीच्या खालच्या भागावरती येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खूप सोपे सोपे व्यायाम आहे मित्रांनो, अवघड अजिबात नाही आहे. तुम्ही आरामशीर झोपून, लेटून, अंथरुणावर लोळताय तेव्हा जरी केला तरी चालेल. कधी पण करा, पण करा. आणि शक्यतो जर सकाळी सकाळी जर केला तर तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल. असे व्यायाम आहे. जर सकाळी झोपेतून उठलाय त्याच वेळेस केला तर खूपच चांगलं आहे. नाही टाईम तर तुमच्याकडे चार वाजता पाच वाजता टाईम राहील तेव्हा पण करा, पण नक्की करून बघा, नक्की तुम्हाला फरक दिसून येईल. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओ.